तुम्ही पाहत आहात एमसीएन न्यूज मराठी बुलढाणा जिल्हा परिषद अंतर्गत येणाऱ्या विविध विभागातील एकशे नव्याण्णव कर्मचारी असलेल्या महिलांनी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतल्याची धक्कादायक माहिती उघड झाली आहे शासनाकडून करण्यात आलेल्या पडताळणीमध्ये राज्यात एक हजार एकशे ब्याऐंशी महिला कर्मचाऱ्यांनी लाडक्या बहिणीचा लाभ घेतल्याचं समोर आला आहे त्यापैकी तब्बल एकशे नव्याण्णव लाभार्थी महिला बुलढाणा जिल्ह्यातील असल्याची माहिती समोर आली आहे या प्रकरणाची अजूनही पडताळणी सुरू असल्यामुळे हा आकडा वाढण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे शासनाची दिशाभूल करणाऱ्या या सर्व कर्मचाऱ्यांवर लवकरच कारवाई होणार असल्याची माहिती महिला व बालकल्याण विभागाकडून देण्यात आली आहे एम सी एन न्यूज मराठीकरिता संपादक राजीव वाढे बुलढाणा सर आपल्या जिल्ह्यामध्ये एकूण किती लाडक्या बहिणी आहेत असं आणि त्यापैकी काही महिलांचा थांबवण्याची माहिती आहे काही साधारणत एक्कावन्न हजार लाभार्थ्यांची यादी आपल्याकडे आलेली आहे आणि एकावन्न हजार जे लाभार्थी आहेत त्यामध्ये एकवीस ते पासष्ट वयोगटामध्ये न असणारे असे बारा हजार लाभार्थी आणि एका फॅमिलीमध्ये म्हणजे मल्टिपल फॅमिली जे मेंबर असतील त्यांच्या पडतळणी संदर्भातली यादी आपल्याकडे प्राप्त आहेत त्याची सध्या पडतळणी सुरू आहे पडताळणी अंती जर ते पात्र असतील तर त्याची शासनाकडे शिफारस करण्यात येणार आहे आणि जे अपात्र असतील त्यांचा लाभ काय म्हणतो त्यासोबत बंद करण्यात येणार कर्मचाऱ्यांनी देखील यादीचा लाभ घेतल्याची माहिती शासनाचं एक अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस पत्र आम्हाला प्राप्त झालेलं आहे जिल्हा परिषदनं त्यात त्यांनी साधारणतः अकराशे त्र्याऐंशी लाभार्थी जे आहेत हे टोटल महाराष्ट्रभरात जिल्हा परिषदचे कर्मचारी असल्याचे निदर्शना आहेत त्यापैकी बुलढाणा जिल्हा परिषदमध्ये साधारणतः एकशे नव्याण्णवची यादी प्राप्त झालेली आहे परंतु या एकशे नव्याण्णव पैकी त्याची पडताळणी सध्या सुरू आहे ते कोणत्या विभागाची आहे काय आहे एकशे एकोणवीस ची एकोण एकशे नव्याण्णव एकशे पडताळणी आणखी अं खरच त्या महिलांनी लाभ घेतला किंवा नाही याची ज्यावेळी शहानिशा त्या संदर्भात मुख्य कार्यकारी अधिकारी निर्णय घेतील आणि शासनाने त्यांच्याकडनं वसुली करून घेणे सांगितलेलं आहे पण मुख्य कार्यकारी अधिकारी यांना असे निर्देश दिले की यांच्यावर प्रशासकीय कार्यवाही सुद्धा प्रस्तावित करावी कुठल्या नाही अजून तरी नाहीये आताच दोन ती यादी आम्हाला प्राप्त झालेली आहे संबंधित सर्व विभागांना आम्ही ती पाठवत आहोत त्या विभाग प्रमुखाकडनं आम्हाला ती प्राप्त झाल्यास त्या संदर्भातले पुढील कारवाई संदर्भातले जे प्रस्ताव आहेत हे मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे देण्यात येणार